नमस्कार मित्रांनो, राज्य निवडणूक आयोगाने पत्रकार परिषद घेत मोठी घोषणा करत राज्यातील एकोणतीस महापालिकांच्या निवडणुकींचा कार्यक्रम जाहीर केला. तसेच सोळा जानेवारीला निवडणुकीचा निकाल जाहीर होणार आहे. यावेळी बोलताना देवेंद्र फडणवीस यांनी Prithviraj Chauhan यांनी केलेल्या एका दाव्याबाबतही भाष्य केलं. येत्या एकोणावीस डिसेंबरला देशात सर्वात मोठा राजकीय भूकंप होईल आणि मराठी माणूस पंतप्रधान होईल असा दावा काँग्रेसचे ज्येष्ठ नेते Prithviraj Chauhan यांनी केला आहे. त्यांच्या या दाव्याबाबत बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रतिक्रिया देताना Prithviraj Chauhan यांना एक सल्ला दिला आहे. पृथ्वीराज चव्हाणांनी अशा प्रकारचे विचार करून स्वतःला त्रास करून घेऊ नये हा माझा त्यांना सल्ला आहे असं फडणवीसांनी म्हटलं आहे. एवढंच नाही तर आतापर्यंत वेगवेगळ्या लोकांना साक्षात्कार होत होते, स्वप्न पडत होते, ते भविष्यवाणी करत होते, हे सर्व आम्ही पाहिलेलं आहे. मात्र Prithviraj Chauhan यांच्यासारखे ज्येष्ठ नेते जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री राहिलेले आहेत, मंत्री राहिलेले आहेत, त्यांनाही अशा प्रकारे साक्षात्कार व्हायला लागले तर मला वाटतं की नक्कीच काहीतरी काळबेर असेल, काळबेर असेल. Prithviraj Chauhan हे अतिशय चांगले नेते, त्यांचं आरोग्य चांगलं राहावं अशा आमच्या त्यांना शुभेच्छा आहे. पण त्यांनी अशा प्रकारचा विचार करून स्वतःला फार त्रास करून घेऊ नये असा माझा त्यांना सल्ला आहे असं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. एकंदरीतच देवेंद्र फडणवीस यांनी Prithviraj Chauhan यांच्या या दाव्याला फेटाळून लावलं आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.